आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 5 मार्च शुक्रवार पापमोचनी एकादशी. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून ही एक वस्तू आंघोळ करायची आहे. सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. तर एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते, त्यांच्यासोबत माता लक्ष्मीला देखील समर्पित असते. पापमोचनी एकादशी म्हणजे आपल्याकडून जे काही पाप झालेले आहे त्यातून जर मुक्तता मिळवायची असेल तर पापमोचनी एकादशीचे व्रत आपण जर केले तर नक्कीच आपली पापातून सुटका होईल. जे काही वाईट कर्म आपल्याकडून झाले आहे ते देखील दूर होईल. त्यासाठी आपल्याला व्रत हे पापमोचनी एकादशीचे व्रत केले तर नक्कीच आपल्याला त्याचे उपयोग होईल. तर एकादशी ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असते. श्री हरिहरी विष्णूंची सेवा जर केली तर नक्कीच ते प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये विराजमान होतील. माता लक्ष्मी त्यांच्यासोबत विराजमान होईल. तर आपल्याला होईल तेवढी भगवान विष्णूंची पापमोचनी एकादशीला सेवा करायची आहे. त्याचबरोबर पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई, पिवळ्या वस्तू आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर आपण भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिलं विसरू नका. तर बघा, आपल्या घरामध्ये काही दोष, अडचणी, संकटे येत असतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य असेल, समता संपत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, नकारात्मकता असेल, सतत अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत लहान मुलं किरकिर करत असतील, आजारी व्यक्ती सारखे घरात असतील, तर त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्कीच पापमोचनी एकादशीच्या दिवशी ह्या वस्तू टाकून प्रत्येक व्यक्तीला तुम्ही जर आंघोळ घातले तर त्यांचे सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होतील. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकू शकता किंवा तुमच्या आसपास जे पूजेचं साहित्य मिळतं तिथे जाऊन तुम्ही गंगाजल किंवा पंचगव्य आणू शकता. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल का टाकायचे आहे? आपल्याकडून जे काही पाप झालेलं आहे, जे काही आपल्याकडून वाईट कामं झालेले आहे तेथून आपली मुक्तता व्हावी, आपले सर्व दोष धुवून जावेत, यासाठी गंगाजल आपल्याला हे टाकायचं असतं. गंगाजल हे सगळ्यात पवित्र असतं.
त्यामुळे गंगाजल टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे. गंगाजल टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं त्यामध्ये खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ का तर जी नकारात्मकता आहे ती दूर व्हावी, आपल्या शरीरामध्ये खूप काही दोष असतील ते निघून जावे, तर त्यासाठी आपल्याला थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आपल्याला जे काही पितृदोष लागलेला आहे किंवा पितृदोषाचा आपल्याला खूप त्रास होत असेल तर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. आपल्या कुंडलिकेतील किंवा आपला गुरुग्रह कमजोर असेल तर तो स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला थोडी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. शक्यतो तुम्ही गुरुवारी दररोज चिमूटभर हळद टाकून जर आंघोळ केली तर कुंडलिकेतील गुरुग्रह हा खूप मजबूत होऊन आपले सर्व गुरुग्रहाचे प्रॉब्लेम दूर होतील. त्याचप्रमाणे 5 तुळशीचे पानं टाकायचे आहे. आणि तुळशीचे पानं का टाकायचे आहे? आपल्याला जे काही दोष लागलेले आहे ते दूर होतात, त्यासाठी तुळशीचे पानं टाकायचे आहे. तुम्ही बघा, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण तुळस ठेवत असतो. ज्या काही बाधा आपल्या घरात तुळशी माता येऊन देत नाही, ती स्वतःवर ओढून घेत असती. म्हणजे घरामध्ये जे काही दोष येणार आहे ते ती स्वतः घेत असते. त्यामुळे आवर्जून आपल्या शरीरात काही दोष असतील ते दूर होण्यासाठी आपल्याला तुळशीचे 5 पानं टाकायचे आहे. आणि त्यानंतर सर्वात पहिले उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर पाणी घेऊन आंघोळ करायचे आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे आंघोळ केल्यानंतर आपल्याला होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आपल्या घरात आजारी मुलं असो, छोटे मुलं किरकिर करत असतील किंवा मोठे व्यक्ती आजारी पडलेले असतील, कर्त्या पुरुषाला जास्त त्रास असेल, घरातले दारिद्र्य संपत नसेल तर यासाठी प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. नक्की सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायला विसरू नका. आणि आंघोळ झाल्यानंतर पिवळे वस्त्र टाकून एखाद्या चौरंगावर पिवळे वस्त्र टाका. पिवळे वस्त्र टाकल्यानंतर भगवान विष्णूंचा फोटो असेल, प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल ती ठेवा. त्यांना पिवळे फुलं अर्पण करा, पिवळी मिठाई अर्पण करा. आणि त्यासोबत तुम्ही आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे, कारण की तुळशी मातेचा देखील निरंकार हा व्रत असतो एकादशीला. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला स्पर्श न करता आपण जे काही उपाय सुद्धा करणार आहोत ते करायचे आहे. त्याचप्रमाणे पिवळे फुलं, पिवळे मिठाई, पिवळे वस्त्र टाकून भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. पापमोचनी एकादशीला एका साईडला आपण तुपाचा दिवा, तेलाचा दिवा आपल्या देवघरात लावायचा आहे. भगवान विष्णूंची पूजा करणार आहोत तो तिथे आपण तुपाचा, शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. अशी जर तुम्ही भगवान विष्णूंची सेवा केली तर नक्कीच माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्या प्रसन्न होतील. आपले जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते दूर करतील आणि घरात सर्व दोष अडचणी दूर होईल.
कायमस्वरूपी घरात माता लक्ष्मी विराजमान राहील. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही पापमोचनी एकादशीला भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा करा आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. सर्व अडचणी, दोष, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील आणि घराचे सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. तर गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. थोडंसं गोमूत्र असेल तर ते टाका किंवा गंगाजल असेल तर ते टाका. थोडेसे आपल्याला हळद, थोडे खडे मीठ आणि थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे, तुळशीचे पानं टाकायचे आहे आणि या पाणी हे सर्व टाकून आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला या पाण्याने आंघोळ घालायचे आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.